Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सन्मान यात्रेसाठी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे दिंडोरी मतदारसंघात आले असताना त्यांनी विधानसभेसाठी नरहरी झिरवाळ यांची उमेदवारी घोषित केल्याने महायुतीतील शिंदे गटातील इच्छुक उमेदवार धनराज महाले यांनी हालचाल करत आपली प्रतिक्रिया दिली आहे. तसेच त्यांनी बोलताना सांगितले की शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष आमदार सुहास कांदे यांच्याशी चर्चा करून माननीय मुख्यमंत्री यांना भेटणार असल्याबाबतचे विधान त्यांनी केले आहे. दरम्यान महायुतीतल्या घटक पक्षांना विचारात न घेता प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी डायरेक्ट उमेदवारी घोषित केल्याने शिंदे गटातील इच्छुक उमेदवार यांनी नाराजीचा सूर उमटवला आहे. याबाबत काय बोलले धनराज महाले, पाहूयात सविस्तर.
आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब दोन दिवसापूर्वी दिंडोरीला आले असता त्या ठिकाणी मेळाव्यामध्ये त्यांनी जाहीर करून टाकलं की नरहरी झिरवाळ हे विधानसभेला उमेदवार असतील. खरं तर आपण सर्वांनी बघितलं की तीन पक्ष आहेत आणि इतर घटक पक्ष आहेत. हे सर्व घटक पक्ष सर्वांची चर्चा चर्चा विनिमय होऊन आणि त्या ठिकाणी ती जागा सुटणार आहे आणि त्याच्यानंतर उमेदवारी त्या ठिकाणी घोषित होणार आहे. परंतु महाराष्ट्रात कुठंच घडलं नाही असं दिंडोरीमध्ये येऊन आणि वक्तव्य करणं हे चुकीचं आहे आणि याची तक्रार आम्ही वरिष्ठांकडे करणार आहोत.
मात्र ही जागा जी आहे ती महायुतीच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाची. आपण या जागेवर
खरं तर बघितलं तर गेल्या दोन वर्षापूर्वी नागपूर ह्या ठिकाणी आम्ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेश करत असताना त्या ठिकाणी त्यावेळेस राष्ट्रवादी बरोबर नव्हती, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि राष्ट्रवादी बरोबर नसल्या कारणाने पुढच्या काळामध्ये झिरवाळ साहेबांच्या विरोधातच लढायचं किंवा राष्ट्रवादी पक्षाच्या विरोधात लढायचं या दृष्टिकोन ठेवूनच त्या ठिकाणी उमेदवारी मिळवण्यासाठी किंवा उमेदवारी करण्यासाठी त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला. त्याच वेळेस मला शिंदे साहेबांनी सांगितलं होतं तुला उमेदवारी करावी लागणार आहे आणि त्याच्यामुळे तू काम करत राहा. गेल्या दोन वर्षापासून आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं किंवा त्या सर्व निर्णयांचं त्या ठिकाणी सर्वसामान्यांना कशी मदत होईल त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि म्हणूनच मला खात्री आहे की मी अगोदर त्या ठिकाणी त्या उमेदवारीवर किंवा त्या जागेवर दावा केलेला आहे आणि एकनाथजी शिंदे साहेब या शब्दाला पक्के आहेत, त्या ठिकाणी उमेदवारी मला मिळणार ही निश्चित मला खात्री आहे.
झालेल्या प्रकाराबाबत.
होय, हे नक्कीच मी आदरणीय पालकमंत्री असतील, आदरणीय आमचे सचिव, पक्षाचे सचिव भाऊसाहेब चौधरी असतील, सुहासजी आमदार सुहासजी अण्णा कांदे असतील किंवा संपर्क सुनील पाटील असतील, जिल्हाप्रमुख भावनाथ दामले असतील, यांना एक साहेबांच्या नावाने पत्राद्वारे त्या ठिकाणी व्हॉट्सअपला किंवा तुमच्या मीडियामार्फत त्या ठिकाणी कळवलेला आहे. आणि एवढ्या दोन तीन दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना भारतीय जनता पार्टी आणि आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व सहकारी यांच्या सभेत एक शिष्टमंडळ जाऊन आणि त्या ठिकाणी गेल्या लोकसभेमध्ये काय घडलं, येणाऱ्या ल विधानसभेची परिस्थिती काय असेल, तो परिस्थितीचा जो विधानसभा मतदारसंघाच्या परिस्थितीचा आढावा त्या ठिकाणी आम्ही साहेबांना देणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.